नमस्कार, Sarita's kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मकर संक्रांती विशेष एकदम खास पदार्थ बनवतोय. याआधी तुम्ही हा पदार्थ इतक्या सोप्या पद्धतीने कधीच बनवला नसेल. त्याचसोबत यामध्ये एक खास पदार्थसुद्धा आपण घालणार आहोत, त्यामुळे हा पदार्थ थंडीमध्ये खाण्यासाठी एकदम पौष्टिक होईल. पण त्याआधी इथे मला the Indus व्हॅलीकडून काही भांडी रिसीव्ह झाली आहेत. भांड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्याचसोबत स्क्रीनवर सरिता हा कुपन कोड तुम्हाला दिसत असेल. हा कुपन कोड वापरून तुम्ही ही भांडी खरेदी केली तर तुम्हाला 12% डिस्काउंट मिळेल. तर इथे ना मी 100% प्युअर कास्ट आयरन कुकवेअर सेट मागवला आहे. यामध्ये डोसा तवा आहे, पॅन आहे, कढई आहे आणि यासोबतच तुम्हाला एक तडका पॅन अगदी फ्री मिळणार आहे. सगळी भांडी अगदी छान जाडजूड आहेत. सरिता हा कुपन कोड वापरून तुम्ही ऑर्डर करा. खूप छान क्वालिटीची ही भांडी आहेत. तर ही भांडी गंज चढू नये म्हणून ग्रीस केलेली असतात. यांना साफ करण्याची एक विशिष्ट पद्धत असते, त्याचप्रमाणे मी ही स्वच्छ करून घेते. जर तुम्हाला सुद्धा ही भांडी स्वच्छ कशी करायची हे पाहायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथे मी सर्व भांडी स्वच्छ करून घेतली आहेत. आता याच भांड्यांचा वापर करून आपण संक्रांती विशेष मस्त पौष्टिक असा पदार्थ बनवूया. तर त्यासाठी इथे मी जो 100% प्युअर कास्ट आयरनचा पॅन मागवला आहे तो गॅसवरती गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता यामध्ये इथे मी वजनी प्रमाणामध्ये 75 ग्रॅम, जर वाटीने मोजून घ्यायचे असतील तर एका वाटीला थोडेसे कमी इतके पांढरे तीळ घेतले आहेत, ते घालायचे. आणि आता मध्यम आचेवरती हे तीळ आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे, हाय फ्लेमवरती तीळ भाजायचे नाहीत, कारण आपल्याला डाग पडेपर्यंत हे तीळ भाजायचे नाही आहेत, फक्त हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. तीळ भाजून घेत असताना अधूनमधून हात लावून तीळ चेक करत राहायचं. गरम झाले की तीळ आपल्याला लगेच पॅनमधून काढून घ्यायचे आहेत. तर हा पॅन एकदम जाडजूड आहे, गॅसवरती मी गरम करायला ठेवला. गरम झाल्यानंतरच यामध्ये पांढरे तीळ घातले होते, त्यामुळे 1-2 मिनिटातच मध्यम आचेवरती तीळसुद्धा छान गरम झाले आहेत. आता हे तीळ आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे तीळ मी एका ताटामध्ये काढून घेतले आहेत. आता याच पॅनमध्ये इथे मी वजनी प्रमाणामध्ये 75 ग्रॅम आणि वाटीने एका वाटीला थोडेसे कमी इतके शेंगदाणे घेतले आहेत. तर या ठिकाणी मी तुम्हाला वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण सांगितलं आहे. आता हे शेंगदाणेसुद्धा पॅनमध्ये घालायचे आणि आता मध्यम आचेवरती छान खरपूस असे साल टिचकेपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे मध्यम आचेवरती मी छान शेंगदाणे खरपूस होईपर्यंत साल टिचकेपर्यंत भाजून घेतले आहेत. तुम्ही या ठिकाणी शेंगदाण्यांचा रंगसुद्धा पाहू शकता. आता गॅस बंद करायचा आणि हे शेंगदाणेसुद्धा आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. तीळ आणि शेंगदाणे दोन्ही आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत.
तर इथे तीळ आणि शेंगदाणे मी दोन्ही थंड करून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे थंड करायचे आहेत, कोमटसुद्धा ठेवायचे नाही आहेत. त्यानंतर आता हे जे भाजून घेतलेले तीळ आहेत ते आपण एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि आता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे बंद चालू करत हे तीळ आपल्याला जाडसर ठेवून वाटायचे आहेत. तीळ जास्त बारीक करायचे नाहीत, थोडेसे जाडसरच ठेवायचे. तर इथे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत मी तीळ जाडसर असे वाटून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे मी याची पावडर तयार केलेली नाहीये. आता हे वाटून घेतलेले तीळ आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे वाटून घेतलेले सर्व तीळ मी एका ताटामध्ये काढून घेतले आहेत. त्यानंतर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे शेंगदाणे आपण भाजून घेतले होते ते काढायचे. तर या ठिकाणी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे शेंगदाणे त्याची टरफलं काढून सुद्धा घेऊ शकता. मी टरफलांसहित वाटून घेणार आहे. आता हे शेंगदाणे सुद्धा मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत थोडेसे जाडसर ठेवूनच आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शेंगदाणे सुद्धा मी थोडेसे जाडसर ठेवूनच वाटून घेतले आहेत. पूर्ण बारीक अशी याची पावडर तयार केलेली नाहीये. आता हे वाटून घेतलेले शेंगदाणे सुद्धा ज्या भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये आपण वाटून घेतलेले तीळ काढले आहेत त्यामध्येच काढून घेऊयात. त्यानंतर आता हे तीळ आणि शेंगदाणे जे आपण वाटून पावडर तयार करून घेतले आहे ते दोन्ही तीळ आणि शेंगदाणे आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे तीळ आणि शेंगदाणे मी मिक्स करून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत. त्यामुळे या पदार्थाची चव दुप्पट तिप्पट तर वाढतेच, पण थंडीमध्ये हा पदार्थ खाण्यासाठी एकदम पौष्टिक होतो. तो पदार्थ म्हणजे मी यामध्ये एक छोटा अर्धा चमचा सुंठ पावडर घालणार आहे. थंडीमध्ये सुंठ पावडर आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असते. त्याचप्रमाणे सुंठ पावडर घातल्यामुळे या पदार्थाला चवसुद्धा छान येते. सुंठ पावडर घातली की आता ही पावडर यामध्ये आपण एकसारखी मिक्स करून घेऊया, छान एकजीव करून घ्यायची. तर इथे सुंठ पावडर मी एकसारखी मिक्स करून घेतली आहे, छान एकजीव केली आहे. आता आपण संक्रांतीसाठी विशेष खास असा पदार्थ बनवूया, तोही एकदम सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी मी गॅसवरती the Indus valley यांच्याकडून मला जी 100% प्युअर कास्ट आयरनची कढई रिसीव झाली आहे ती गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. तर आज आपण या ठिकाणी मकर संक्रांती विशेष एकदम छान मौसूद आणि कोणत्याही प्रकारचा पाक तयार न करता तिळाचे लाडू बनवतोय. लाडू बनवायला एकदम सोपे आहेत, यामध्ये कसलाही पाक तयार करायचा नाहीये, त्याचप्रमाणे जास्त मेहनतसुद्धा नाही. तर इथे सर्व तूप मी वितळवून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी ज्या वाटीने तीळ आणि शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी गूळ एकदम बारीक खिसून घेतला आहे. गूळ वाटीमध्ये भरताना मी हाताने दाबून भरला आहे, म्हणजे 75 ग्रॅम शेंगदाणे 75 ग्रॅम पांढरे तीळ घेतले होते, त्याच्या दुप्पट म्हणजे 150 ग्रॅम इतका मी गूळ घेतला आहे.
जर तुम्ही साहित्य वाटीने मोजून घेतलं तर घरातील कोणती एखादी छोटी वाटी घ्या, एक वाटी पांढरे तीळ, एक वाटी शेंगदाणे आणि त्याच वाटीने 2 वाटी गूळ घ्या. आता हा जो गूळ आहे तो तुपामध्ये मिक्स करून घेऊयात. तर या ठिकाणी शक्यतो गूळ चिरून किंवा खिसूनच वापरा. जर गुळाचे तसेच तुम्ही अख्खे खडे वापरलेत तर या ठिकाणी लाडू गोडाला कमी होऊ शकतात. त्याचप्रमाणे गूळ पटकन वितळणार नाही आणि गूळ पटकन वितळला नाही की लाडूसुद्धा कडक तयार होतील. तर इथे तुम्ही पाहू शकता गूळ खिसून वापरलाय त्यामुळे लगेच विरघळला आहे. पण आपल्याला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा पाक तयार करून घ्यायचा नाहीये. फक्त तुम्हाला जे बाजूनी तूप दिसते हे तूप या गुळामध्ये शोषलं गेलं पाहिजे तोपर्यंत हा गूळ आपल्याला असाच मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गुळाचा रंग बदलायला लागलाय. त्याचप्रमाणे तुम्हाला गुळावरती थोडासा फेस आलेला दिसत असेल आणि बाजूने जे तूप सुटलं होतं ते सुद्धा गुळामध्ये शोषलं गेलंय. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गुळाचा पूर्णपणे रंग बदललाय, तूप सुद्धा पूर्णपणे गुळामध्ये शोषलं गेलंय म्हणजे ऑब्झर्व झालंय. तर एवढाच हा गूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. याच्यापेक्षा जास्त वेळ गूळ शिजवायचा नाही, नाहीतर पाक तयार होईल आणि जे लाडू आपण बनवणार आहोत ते कडक होतील. त्यानंतर आता ही जी पावडर तीळ आणि शेंगदाण्याची आपण तयार करून घेतली होती ती सर्व पावडर यामध्ये घालायची आणि लगेच वितळून घेतलेल्या गुळामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. तर या ठिकाणी गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत, तूप गुळामध्ये शोषलं जाईपर्यंत गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवला होता. त्यानंतर तयार केलेली शेंगदाणा आणि तिळाची पावडर यामध्ये घातली की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. सर्व पावडर गुळामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. जर तयार केलेली पावडर गुळामध्ये मिक्स करून घेत असताना तुम्हाला वाटलंच की हे मिश्रण कडक होतंय तर यामध्ये तुम्ही 1-2 चमचे पाणी घालू शकता, त्यामुळे हे मिश्रण कडक होणार नाही, छान सॉफ्ट राहील. तर या ठिकाणी गुळामध्ये सर्व पावडर मी छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे. तुम्ही या ठिकाणी या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशी कन्सिस्टन्सी या मिश्रणाची तयार व्हायला हवी. आता हे तयार केलेलं मिश्रण आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि मिश्रण गरम असतानाच याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलं आहे. एका प्लेटमध्ये म्हणजे डिशमध्ये पाणी घेतलं आहे. पाणी हाताला लावायचं, तयार केलेल्या मिश्रणातलं थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि याचे लाडू वळायचे. तुम्ही पाहू शकता अगदी सहज हे लाडू वळले जात आहेत, अजिबात जास्त मेहनत घ्यायला लागत नाहीये. हाताला पाणी यासाठी लावायचं कारण मिश्रण गरम आहे त्यामुळे हाताला चटके बसू शकतात. आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा हा तिळाचा लाडू बनून तयार झाला आहे.
आणखी एक लाडू मी तुम्हाला या ठिकाणी बनवून दाखवते. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं, पण त्याआधी हाताला थोडंसं पाणी नक्की लावा आणि त्यानंतर अगदी सहज असे हे लाडू तयार करून घ्यायचे. याच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा आपण लाडू वळून घेऊयात. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये बनवायचे आहेत तेवढ्या आकारामध्ये बनवू शकता, लहान, मध्यम, मोठ्या कोणत्याही. आता याच पद्धतीने राहिलेले लाडूसुद्धा वळून घेऊयात. तर इथे मध्यम आकाराचे असे हे लाडू मी तयार करून घेतले आहेत. जेवढं मिश्रण तयार केलं होतं किंवा जेवढं साहित्य घेतलं होतं त्यामध्ये 12 ते 13 लाडू बनवून सहज तयार होतात. लाडू तुम्ही पाहू शकता, छान मौसूद असा तयार झाला आहे. सर्व लाडू याच पद्धतीने तयार होतात आणि लाडू जोपर्यंत आहेत तोपर्यंत आहे असे छान मौसूदच राहतात. 15 ते 20 दिवस हवाबंद डब्यामध्ये छान टिकतात. जर पाणी वापरलं नसेल तर 1 महिनासुद्धा सहज टिकतील. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुद्धा बनवू शकता. जवळून हे लाडू तुम्हाला दाखवते, पाहू शकता एकदम परफेक्ट तयार झाले आहेत. नवीन शिकणारे असतील तरीसुद्धा हे लाडू अगदी सहज बनवू शकतात. तर तुम्ही सुद्धा या मकर संक्रांतीला हे तिळाचे लाडू नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला 100% प्युअर कास्ट आयरनची भांडी मागवायची असतील तर इंडस व्हॅलीवरून मागवू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व भांड्यांची लिंक आहे. सोबतच सरिता हा कुपन कोड वापरा, 12% तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. आणि जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.